श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय. नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहे भिवंडीमध्ये मराठी पाड्याला चालू, कारण की भारतामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला मंदिर बांधलेला आहे. तेच बघण्याकरिता आपण चाललेलो. म्हणजे कोणासोबत? मम्मी, मी, बाबू, दोघं, श्रवण, श्लोक आणि तशी बायको, आणि तिकडून अजून आपल्या शेलर गावातून आपले वाई आपला प्रियाताईला घ्यायचं आणि आईला घ्यायचं आहे. तसंच आता आपण इथून थोड्याच वेळामध्ये निघू. संध्याकाळचा टायमिंग आहे, संध्याकाळचा व्ह्यू तिथं आपल्याला बघण्यासारखा असेल, तसंच महाराजांचं दर्शन पण होईल. तर म्हटले आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा नक्कीच, आजची व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडेल. बस छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की येस.
जय जय.
तर चला मंडळी, जाऊया आता आपण. निघता निघता तुम्हाला भेटतो. आणि गाडी घेऊन चाललोय, व्यवस्थित हा व्यवस्थित जावं लागेल, कारण की आता आता गाडी शिकलोय मी पण.
पप्पा
तर एन्जॉय करा आजची व्हिडिओ तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. बाबू गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. चला तर जस्ट बघू शकता आपल्या पाठीमागे पाठीमागे समोरच योगेश वडापाव. इथं प्रियाताई येते ना आई येते वाटतं बहुतेक, मग त्यांना घेऊन जायचं. आता प्रियाताई बोलतो आपण काही जाता जाता खायचं, तर मग बोलू वडापाव घ्यायचं ना आपल्याला. मी असं पण काय आल्यावरती मग काय पाहिजे तुला?
मला पण नको.
काय पाहिजे तुला?
थंडा.
थंडा जेले यांचा भलताच काही ना काही ते अरे डोक्याला ताप येंदन, या पाहिजे त्या पाहिजे या त्या कसं तर काय सांगू तुम्हाला, जाऊन दे आता. माणूस आलेला बघू शकता, फोनवरती बोलतोय. बघ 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 ए आहे बघ, ऐकर इकडे बघ, ऐकर ऐकर बघतो तू. आ दिसली बघ, दिसली. आण वडापाव, मारी वडापाव आण. आमचा मेहमान आ चुका है. किधर है बेटे? के कुठे?
तुम्ही यायला पाहिजे होतं तिथं. आमचा वडापाव, योगेश वडापाव फेमस आहे.
हा या राहू दे. योगेश वडापाव फेमस आहे असं सांगत होते आपल्या ब्लॉग मध्ये येईल तरी पण असं दाखवले तुम्हाला नाही का. या नाही विजिट करा, आपलाच असेल कोणता तरी नाही का, आगरी लोकांचा दुसरा कोणता असेल आता नाही का. या खायला तुम्ही. आता आई पुढे गेले, आईला घेऊया आता आपण, ठीक आहे चलो.
A few moments later.
धोंडावडल.
धोंडा वडवली गाव.
हा, स्टॉप आहे.
अरे दोन इथे धोंडा वाडीला आलो का ह्यो? की हिवालीला आलो?
हा, हिवाली.
हा, आता ही गाव.
अरे हिवाली म्हणजे ह्यो माझ्या मित्राचा घर.
हो, फेमस घर.
इकडे कर, इकडे कर. सांगता माहिती कोणचा घर तुम्हाला माहिती आहे की हिवालीला पहिले इथं पम्या, डीजे पम्या, तो इकडे रवा जाता, तो तिकडे गेले रावाला कल्याणला, काय डोंबिवलीला काय तरी रावाला गेले.
डीजे पम्या.
आज त्यांच्या गावाला बरेच वर्षांचे आले तरी. तर काय अशा प्रकारचा हा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला सांगितलं तर ब्रिज लागतो का, तर हा ब्रिज आहे. काय बोलता तुम्ही? तुम्ही दोन इकडे येऊन हिवालीन येऊन पण तुम्ही आता प्रॉपर हिवालीन पोहोचलो आता. काय तुम्ही सांगताय प्रिया ताई, तू पण बोलतो ब्रिज नाही बोलतोय. ओके आट्या
हे आम्ही रात्री आलो होतो.
इकडे का ते झेंडा लागली इकडे
स्टेट.
हे हिवाली गावाला.
इकडे जायचं असेल. यो ले बा माणूस.
तर मी सांगतो थांब.
इकडे इकडे जायचं असेल. हा.
हा, इकडे.
चल.
हा, इकडे स्ट्रेट.
हा, चल. जवारी असेल.
तर गाईज काय विषय माहिती आहे का, मला ना कधी असं वाटला ना की अं, जरा डोक्यात जरा अं, असा समजलं की म्हणजे मला काय बोलायचं म्हणजे जरा ट्रेस मध्ये गेलो ना, गाडी काढायची मस्त.
जवारी का गहू असेल. मग तर बाजरीची बोंड असते.
मी छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपलं स्मारक आहे दुर्गा किल्ल्यावरती, तिथे जायचं मस्त काही पाया भरायचा ना घरा यावाचा, डायरेक्ट मन शांत आहे.
बघ.
पुढा बघ, पुढा बघ, पुढा बघ.
येस,
बापुळा बघ.
मला छत्रपती शिवाजी महाराज की येस.
जय. किल्ला होता.
या लोकांचा बघ त्याचे धंदा बिंदा टाकतात एवढं भारी. बाबा कवडं धंदे चालतील.
हा.
आवरी लोक येतील, पर्यटक येतील, त्यांना काही बी नाश्ता पाणी पाणी.
फायनली आता आम्ही पोहोचलोय कुठे माहिती आहे ना, मराठी पाड्याला पोहोचलोय महाराजांचं मंदिर बघायला. आपण पहिला आपण थोडासा वडापाव वगैरे खाऊन घेऊया, बाहेरच खाऊ, इथं खाऊन आणि लगेच जाऊ आपण, कारण की काहीच काही नाश्ता वगैरे केला नाही ना त्याच्यामुळे.
चटण्या पण आहेत, पण चटण्या वाटायला आता हे कर ना, साईडने कट कर ना, चटणी ठेवायच्या ना यांना.
इकडे बघ यांचा कसं ए ए ए डोबे वो वो. तर गाईज आपण आता ज्या गोष्टीसाठी आपण आलो होतो ती गोष्ट आपल्या समोर आहे. तसंच आपला प्रवेशद्वार बघू शकता तुम्ही, आणि आजूबाजूला आहेत ते आपले अं, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, तसंच आपलं घोडा हत्ती वगैरे हे ठेवले ना. तिथंच महादेवाची एक स्मारक बनवलेली आहे, एक नंबर बनवले आहे. तिचा सर्व गोष्टीचा आपण सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊ, आपण छोटी छोटी घेऊ. रात्रीचा एकदम क्लायमेट एक नंबर वाटतं, इथं बघण्यासारखं आहे. इथे समोरच बघा हत्ती वगैरे, समोरच बघा प्रवेशद्वार. तर आई बोलते का, आई वहिनी वगैरे सर्व बोलतात, वहिनी बोलता प्रियाताई वगैरे बोलतात की दर्शन वगैरे घेऊया आपण. चला मग दर्शन घेऊया पहिला महाराजांचा. पहिल्या पायरीला नमन, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज गणपती भूपती गजानन अश्वपती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पदे हर हर.
जय. हर हर महादेव. अंगाला काटाला मित्रांनो, छोट्या मुलांनी गर्जना एक नंबर दिले.
तर गाईज आहे ना, सर्व मी म्हणजे मला जेवढ्या सिनेमॅटिक वगैरे व्हिडिओ घेता येते आल्या तेवढ्या घेतल्यात. आता मी आता सम आपल्याला हा वाला पट्टा कव्हर करायचा. इथं सर्व जे काही लिहिलेलं असेल, सर्व काही माहिती वगैरे तिथं पूर्ण खाली मेन्शन केलेलं आहे. तर मंडळी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, चुकला मुकला असेल तर माफ करा. पहिला ईश्वरनिष्ठा संत मांदियाळी व कार्य, विठू माझा लेकुडवाळा, संत गोपाळाचा मेला. तर अशा प्रकारची थोडक्यात माहिती सांगितलेली, पूर्ण माहिती तुम्हाला खालती इथं मेन्शन केलेली, तुम्ही येऊन बघू शकता, म्हणजे समोरच बघू शकता. छत्रपती शहाजीराजे भोसले शिवाजी महाराजांचे वडील यांच्याबद्दलची तुम्हाला माहिती इथे बघायला मिळणार आहे. त्यांच्याच पुढे तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची आई स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दलची तुम्हाला इथे माहिती मिळते. त्याच्याच पुढे आपण बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिला चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. दशदिशा पंचतत्व ही तव नमन करती, जणू जन्मले महादेव शिवराय चक्रवर्ती. जय शिवराय. त्याच्याच पुढे आपल्याला बघायला मिळते शिवसंस्कार. शिवनेरीच्या पवित्र भूमीत आई तुळजाभवानीची शक्ती आणि जिजामातेची भक्ती शिवसंस्कार घडवत होती. त्याच्याच पुढे हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, रक्त अभिषेक करून शिव शंभू संतोषला, घेऊन हाती भगवा शिवबा, हर हर महादेव गरजला.
तर काय अशा प्रकारची तुम्हाला माहिती मी सांगितली, थोडक्यात सांगितली. तुम्हाला पूर्ण माहिती बघायची असेल, तुम्हाला जर महाराजांचा इतिहास तुम्हाला जर जाणून घ्यायचा असेल तर इथे नक्कीच या. तुम्हाला सर्व काही इतिहास तुम्हाला इथे बघायला भेटेल, वाचायला भेटेल. मी तर एवढा बघितला, बरा वाटला. तर आता चला आपण थोडंसं ना इकडून वरती जायचं आहे आपल्याला. हे बघ, इथून वरती जायला एंट्री आहे, तर जाऊया आपण इथून वरती जाऊया, वरचा व्ह्यू घेऊया आता. पण भारी वाटतंय का? हा इथून पण आहे, या या साईडून जाऊया आता आपण. इथून पण आहे, जाऊया.
कसं वाटतं बाकी तुला?
मस्त.
मस्त ना? मम्मी तुला कसं वाटलं?
एकदम भारी, जाम भारी.
भारी ना? तर काही वरती आल्याच्या नंतरचा हा स्पॉट फक्त आपल्याला तुम्ही तोप गोल लावायचं होतं इथं, ते काही लावलं नाही. फोटोसाठी एकदम भारी आहे इथं, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. हो हो करी करी तिचा आता फोटोशूट आपण करू बायकोचा, त्याच्यानंतर यांचा पण करू फोटोशूट, नंतर एखाद फोटो माझा काढू. चल ठीक आहे. गाईज योच प्रॉब्लेम होतो नेहमीप्रमाणे, काय सांगू तुम्हाला. प- आता काय मंदिराच्या सोबत फोटो काढायचं होतं, यांचं एकदम व्यवस्थित केलं फोटो, वहिनीचं, मम्मीचं, पोरांचं, अं, वहिनीचंच नाव येतं की वहिनी नाही ना आली त्यावेळी फिरायला गोव्याला, प्रियाला येले बरोबर, तिचं वगैरे फोटो करला एकदम व्यवस्थित ना. वरती फिरण्यासारखं म्हणजे काय माहिती की इथं फक्त हे राऊंड आहे,
म्हणजे तटबंदी.
तटबंदी आहे, तटबंदी आहे, पूर्ण राऊंड आहे, बाकी काय नाही. पण बाकी आता हा पण रात्री आलोय, रात्रीचा व्ह्यू भारी आहे. यायचा असला तुम्ही रात्री येत जा. आणि दिवसाचे म्हणजे कसं लाईट नाही आहे, मेन विषय असा आहे की लाईट रात्रीची चालू असते, दिवसाची बंद असते. मग रात्रीचा सीन तो रात्रीचाच वाटणार ना, एकदम भारी वाटतं ना. जर कोणाकडे ड्रोन वगैरे असलं ना, चुम्मेश्वरी वाटेल, चुम्मेश्वरी एक नंबर. बाकी काय हरकत नाही. तर मंदिर बघू शकता पाठीमागून. सर मंडळी दर्शन वगैरे एकदम व्यवस्थितपणे झालेलं आहे. मूर्ती एवढी छान आहे ना का मन भरून येतं अशी मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची. बरोबर दिसतं मी जास्त वाईट वगैरे मोठा असा जवळ नाही ना दिसत कधी. हां ठीक आहे, आता जाऊया आपण घरी. घरी म्हणजे काय झालं माहिती आहे, आम्ही पहिले जाऊ साडूंचे साडून त्या जाऊ जाऊ आपण. पका आग्रह करते ही पोरी, ही पोरगी आग्रह पका करते. हा ही यांचा काटलो करा म्हणे, यांचा काटलो करा, काटलो करा, काटलो का यांच्या घरी देवाला जाऊ आपण.
त्यांचा काटलो करा.
काय विषय लाज लजे सोडून दिली म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना मी पका हलकट माणूस आहो, समजू तुम्हाला. आता मला एक आश्चर्य वाटतं, मला आश्चर्य वाटतं काय काय प्रियाताई तुला असं आश्चर्य वाटतं नाही का आज तुला माझ्या बरोबर पाठवले पहिल्यांदा डायरेक्ट माहीत पडले ओके हा
हा, जामच आश्चर्य वाटते.
गाडी चालवता येते की नाही?
के सांग साडू साडूची बद्दल बोल काही जरा.
साडू म्हणजे ते असलं जरा बरं वाटतं ना जोडीला, पण ते काही जरा बिझी असलं का त्यांचा मूड स्पॉईल असतो, मग ते आमच्या जोडीला नसतात.
हा पण आज कोणच्या बरोबर पाठवले?
आज तुझ्या जोडीला पाठवलंय सँडीच्या.
च्या आईला मला आश्चर्य वाटते माहिती आहे का हा? पहिल्यांदा म्हणजे असं गाडी घेऊन आले ना त्यांना. थांब खोलतो थांब.
हा हे आहे, आईने कुरकुरी आणली.
हम्म बसा तुम्ही गाडीन.
पहिल्यांदा गाडी चालवली तुम्ही आणि ती पण एकदम व्यवस्थित.
हा.
हा, खोलली का?
अरे नाही रे.
ठीक आहे, खोलली गाडी. चला, सारूनी पाठवले आणि आईला ना प्रिया द्यायला विश्वास पाठवले. चला आता विश्वास आपण घरी जाऊ, यांच्या घरात जाऊ पहिले. तोपर्यंत साडू पण येतील. त्यांचं जिमवरून यायचं टायमिंग असतं सव्वा दहा, दहा साडेनऊ वाजून गेले म्हणजे पोचता पोचता आपल्याला बरोबर तिथं दहा वाजतील. मग दहा, मग अकरा, साडे अकरा आपल्याला घरात जायला वाजतील. मग घरी पोचल्यावरती आपला आजचा ब्लॉग आपण एंड करू. हा का? ठीक आहे, आता इथून निघूया आपण.
शिवाजी महाराज की जय.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बोल
जय.
जय शिवाजी.
छत्रपती
छत्रपती महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवानी.
छत्रपती बोलल एकदा, एकदा छत्रपती बोलल, लगे महाराज बोलल, शिवाजी महाराजांना गायब करते डायरेक्ट.
हा, जय शिवाजी, जय भवानी.
तर काय जस्ट आता पोचलो साडूंच्या घरा पोचले आम्ही. आता गाडी लावली होतो पार्किंगला, गाडी वगैरे लावली. आणि काय चालली यांचा, काय झालं? साडू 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 नाही आलं का अजून? येऊ का नको येऊ? येऊ का नको येऊ? येऊ का नको येऊ? तुम्ही का आले? बरे आहेत ना बाबा? बरे आहेत ना? साडू आंघोळ करता वाटते दे ना. हम्म
पिऊ ग्लास.
साडू वाटत फ्रेश होता ना वाटत. असो बसूया जरा. ओला करायला ड्रायव्हर साधा साधा काम, साधा काम आहे, साधा काम आहे.
बाबा ड्रायव्हर, ड्रायव्हर गाडी का चालवा शिकलं
तुम्ही आज आवरा विश्वास दाखवला त्याच्याबद्दल धन्यवाद.
बाबा? कशाबद्दल?
मम्मीला ना पहिला प्रिया द्यायला माझ्याबरोबर पाठवले. मग
अरे मला माहित नव्हता ना, नाही तर पाठवलाच नसता. बस का?
आईला पत्कार केला आपला.
अहो खाली गाडी चालवायला लागल्या नाही, मग तुम्ही कसं काय करा विश्वास ठेवाल बरं? मला माहित पण नव्हता की हे चालले आहे, हेच गा ड्रायव्हर त्याला पाठवला असता मी.
सगळं झूट बोलता, झूट बोलते. माहित होतं यांना मीच जाणार म्हणून. हा दुसरा आहे, कोण गाडी चालवणार ना?
दादा गेले गोव्याला.
बाकी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा का
नाही, मी स्वतः आलो असतो मग जिम टाकून.
आईला काय फालतूगिरी आहे, म्हणजे आपल्यावर विश्वासच नाही ठेवीत. चट त्याच बरं बोलू साडूने विश्वास आवरा कसा दाखवला बोलू माझ्यावर. हा हे ना माझं दोन अनमोल रतन जेवून गेलो दुसरं मी बरोबर. हा काय हरकत नाही, चालवतो आपण व्यवस्थित, काय असं टेन्शन नाही, चालवतो आपल्याला काय आवरा नाही, काय हरकत नाही.
प्रिया ताईला विचारा, आईला विचारा.
त्या दिवशी गेलो तेव्हा समजलं, चालवलं चालवलं.
<laughs> आता जरा आम्ही ना पेटपूजा करता इकडे काटा करायला आलो आम्ही, पण हे बरोबर नाही ऐसा. अरे मजबूत वेलो वेलो सुद्धा बात वेगळी होलीस ती नाही का. आज जेवण वगैरे करू ना मग घरी निघू इथून. नाही तर आताच नाही, पोचल्यावरतीच आपण ब्लॉग एंड करू. आता जरा बसतो यांच्याशी जरा गप्पा गोष्टी करू आपण. ठीक आहे चालेल. बाबा इकडे बघा के के फुसफुस फुसफुस मरता, फुसफुस ऐसा थोडी फुसफुस मरतात.
यो फुसफुस ऐसा मारून थोडी बोल के मुलावर लागला म्हणजे मुलाला बाई वर्ष मरतान कसा व्हायचा?
चला येतो पुसतो बाबा.
अरे काय बोलायचं, राहून दे आता. ओ my God, oh my God, ये
कोण कोण जेवला त्याला नंबर त्याला
थांब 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 थांब.
मला दे बाबू.
जो जेवला आणि त्याला देणार देऊ नको, त्याला देऊ नको.
याला देऊच नको, याला देऊ नको, देऊ नको, देऊ नको, देऊ नको, देऊ नको, देऊ नको.
जो जेवला नाही देऊ नको. पप्पाला दे, पप्पाला दे, पप्पाला दे, पप्पाला दे. अरे ये ये ये, अरे दे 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 जरा.
ए ये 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 ए
संध्याकाळ गेला तसा पाय हिचा पोट दुखला म्हणजे पक्का दुखायला लागला.
ए, आय.
जे नाही देत ते मावशी देत.
दिला ये, दिला दिला बाईला.
तर.
बाईला आईस्क्रीम दिला नाही ना, त्याच्यावर लढावा लागला लगेच. त्याला सांगितलं जेवण तुम्ही संपवलं नाही म्हणून त्याच्यामुळे तुला आईस्क्रीम भेटणार नाही. दे रोज येत बोले आईस्क्रीम हो. हा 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 हा.
गजब बेइज्जती है।
आई अबे <laughs> काही मी भटकू नको. काय बोल, इसकी मागी बोलते. गाईज या खायला आता आपण कॉर्नॅडो खाऊया, कॉर्नॅडो. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. Bye bye.